अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार हेमंत ओगले यांचा श्रीगोंदेकराकडून नागरी सत्कार. या सत्काराने भारावून गेले आमदार हेमंत ओगले. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगरीचे सुपुत्र परंतु श्रीरामपूर विधानसभेस काँग्रेसच्या वतीनं तिकीट मिळवून विजयाची माळ गळ्यात घेणारे हेमंत तात्या ओगले विजयी झाल्यानंतर प्रथमच श्रीगोंदा तालुक्यात प्रवेश करताच चिखली कोरेगाव व कोळगाव ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन हा सन्मान करण्यात आला. यावेळी नितीन अण्णा डुबल, दादासाहेब साबळे, याचबरोबर बाळासाहेब मोहरे, रामदास झेंडे, असलम पिरजादे यांचे हस्ते व गोविंदबन कृषी पर्यटन केंद्र कोरेगाव यांच्या वतीनं हा सत्कार चिखली कोरेगाव व कोळगाव ग्रामस्थांच्या वतीनं श्रीरामपूर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार हेमंत ओगले यांचा यथोचित सन्मान चिखली फाटा येथे करण्यात आला. यावेळी दक्ष टाइम्स 24ला बोलताना आमदार हेमंत ओगले म्हणाले,
आमचे सर्व सहकारी श्रीगोंद्याचे, माझं जेव्हा तिकीट झालं जवळपास एक महिनाभर सगळे जण तिथे होते, सगळ्यांनी मदत केली आणि विशेष करून श्रीरामपूरचे सगळेच काँग्रेसचे पदाधिकारी असतील, स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांची पूर्ण टीम असेल, या सर्व टीमने मिळून हे काम केलेले आहे. आणि आमचे नेते बाळासाहेबजी थोरात यांनी विद्यमान आमदारांचं तिकीट कापून आम्हाला तिकीट मिळवण्यासाठी मदत केली आणि दिल्लीमधून आमचे नेते राहुलजी गांधी असतील आणि इतर सर्वांनीच त्यासाठी विशेष प्रयत्न करून मला तिकीट दिलं आणि त्यांचं तिकीट मिळाल्यानंतर त्यांनी जो विश्वास टाकलाय तो श्रीरामपूरच्या जनतेने सार्थ करून दाखवला की ही जागा काँग्रेसच्या एक नवीन आणि तरुण चेहऱ्याला दिलेली आहे. त्याबद्दल मी आमच्या श्रीरामपूरच्या सर्वच जनतेचा आभार मानतो की त्यांनी हा विश्वास आम्हाला दिला त्याबद्दल.
श्रीगोंद्यासाठी काय आपण कल्पना आहे का, आपण काय केली का, काय काय आपण देऊ शकाल काय?
श्रीगोंद्यासाठी आता सध्याला आपण बघतोय की श्रीगोंद्यामध्ये आमदार आता विरोधी पार्टीचे आहेत, परंतु आमच्या काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, त्यांनी जे त्यांच्यासाठी जे काही मदत लागेल ते निश्चित प्रशासकीय लेवलला किंवा इतर लेवलला आम्ही पूर्णपणे मदत करू.
पेडगावचा किल्ला खरं तर ते आता आपली जन्मभूमी आहे, त्या ठिकाणी आपण पेडगाव किल्ल्यासाठी काही योगदान देऊ शकाल?
आणि सुरुवातीपासूनच पेडगावचा बहादूरगड जो किल्ला आहे संभाजी महाराजांचं, आम्ही भविष्यात येणाऱ्या तिथं म्हणजे आम्ही अगोदरच सांगितलं होतं की जर तिथून कधी संधी मिळाली तर संभाजी महाराजांचं एक मोठं स्मारक त्या किल्ल्यामध्ये करायचा आमचा विचार आहे. परंतु आत्ताही आम्ही प्रयत्न करू आणि ते करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि श्रीरामपूरमध्ये स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांचे चिरंजीव करण ससाणे असतील, माजी आमदार भानुदाजी मुरकुटे असतील, त्याचबरोबर प्राजक्तदादा तनपुरे आणि प्रसादजी तनपुरे यांनी खरोखरच मला त्या ठिकाणी खूप प्रचंड मदत केली आणि त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत.
श्रीगोंदा तालुक्याला 5 आमदार भेटल्यामुळं श्रीगोंदा तालुका या पंचवार्षिकमध्ये नक्कीच विकासाच्या दृष्टीने पुढील आगेकूच करेल अशीच अपेक्षा या निमित्तानं नागरिक करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.